28 ऑक्टोबरला नागपूर येथे होणाऱ्या शेतकरी आणि मेंढपाळ बांधवांच्या महाएल्गार आंदोलनाला आता काँग्रेस पक्षाचा देखील पाठिंबा मिळाल्याने या आंदोलनाला मोठं बळ मिळालं आहे. माजी मंत्री आणि प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधत आंदोलनाला दिलेल्या पाठिंब्याबद्दल त्यांचे आभार मानले. बच्चू कडू म्हणाले की शेतकरी आत्महत्यांच्या पार्श्वभूमीवर कापूस आणि सोयाबीन खरेदीतील विलंब, मेंढपाळ बांधवांच्या समस्या आणि ग्रामीण भागातील बेरोजगारी या सर्व प्रश्नांवर सरकार पूर्णतः अपयशी ठरले आहे. त्यामुळे हे आंदोलन फक्त एक मोर्चा नसून शेतकऱ्यांच्या अस्तित्वासाठी अखेरची आणि निकरीची लढाई आहे. काँग्रेस पक्षाने आंदोलनाला दिलेल्या पाठिंबामुळे शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढला असून बच्चू कडू यांनी सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांना मोर्चात सहभागी होऊन शेतकऱ्यांच्या लढाईत बळ देण्याचे आवाहन केले आहे. आम्ही कुठल्याही पक्षाचे नाही, आम्ही शेतकरी आहोत आणि ही भावना महाराष्ट्रातील प्रत्येक घरांपर्यंत पोहोचवली पाहिजे, असेही ते यावेळी म्हणाले. या आंदोलनाला शेतकरी संघटनेचे नेते अजित नवले, राजू शेट्टी, महादेव जानकर, रविकांत तुपकर आणि विजय जावंधिया यांचाही जोरदार पाठिंबा मिळाला आहे. या सर्व नेत्यांनी शेतकरी आणि शेतमजुरांना एकत्र येऊन सरकारच्या विरोधात निर्णायक लढाई लढण्याचे आवाहन केले आहे. बच्चू कडू यांनी स्पष्ट इशारा दिला की सरकारच्या गोळ्या खाऊनही आम्ही लढू, कारण सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे आम्ही आधीच मरत आहोत. राष्ट्र निर्माण करायचं असेल तर आधी शेतकरी निर्माण झाला पाहिजे. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी उभारलेले हे आंदोलन आता राज्यव्यापी बनत असून सर्व स्तरावरील नागरिक आणि सामाजिक संघटना या लढ्यात सहभागी होत आहेत. नागपूरमध्ये होणारा हा मोर्चा महाराष्ट्रातील शेतकरी चळवळीच्या इतिहासातील एक निर्णायक टप्पा ठरण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहे.
तर त्यांचा आभार मानतो. काँग्रेस पक्षाने जो पाठिंबा दिलेला आहे, निश्चितच या आंदोलनाला अधिक बळ भेटेल आणि त्यांनी हे खरं तर लोकांमध्ये एक चांगला आदर्श ठेवला. तर आम्ही शेतकरी म्हणून कसं समोर जाता येईल, मी कुठल्याही पार्टीचा असू दे, कुठल्याही जातीचा असू दे, मी शेतकरी म्हणून लढलो पाहिजे. या भूमिका फार महत्वाची आहे, कारण आज जो अडचणीत आहे तो काही अधिकारी आणि पदाधिकारी अडचणीत नाही किंवा आमदार खासदार अडचणीत नाही, तर शेतकरी अडचणीत आलेला आहे. आणि शेतकरी या देशातला सगळ्यात मोठा मतदाता आहे, मतदार आहे, तो मतदाता आहे आणि अन्नदाता सुद्धा आहे. आणि म्हणून त्यांच्या दिलेल्या पाठिंबाचा निश्चितच मी आभार मानतो. सगळ्याच पक्षांनी हा निर्णय घ्यावा आणि प्रत्यक्षात आंदोलनात उतरलं पाहिजे अशा अपेक्षा त्यांच्याकडून करतोय.
मला वाटतं आज काँग्रेसचा पाठिंबा देत असताना भाजपच्या कार्यकर्त्यांनी शेतकरी म्हणून समोर यायला काय हरकत आहे? आमच्या भूमिकाच ते आहे का बाप मेला, जसं आता सध्या जे वातावरण आहे, बाप मेला तरी 72 पण नेता जिवंत राहिला पाहिजे. ह्या भूमिका आता कार्यकर्त्याला बदलावं लागेल. बापाला मरू द्यायचं नाही आणि नेत्याला सुद्धा जगवायचं असेल तर शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, पक्ष सोडून पार्टी सोडून, असे त्यांच्याकडून अपेक्षा करतो. आणि हे आंदोलन आता आम्ही बेलोऱ्यातून सुरू करतो आहे. रात्री वर्धेला मुक्काम राहील आणि सरकारकडून अपेक्षा करतो आणि का आपण निव्वळ बैठकी घेऊन चालणार नाही. मागच्या बैठकी झाल्या त्या वांजोट्या ठरल्या, तर काही निर्णय घेतले नाही. फक्त दिव्यांगांचे 1000 रुपये आपण वाढवले आणि घरकुलाचे काही पैसे वाढवले, बाकीचे कुठलाही निर्णय आपल्याकडून झालेला नाही आहे. समिती गठीत केली पण तिचं काय झालं ते आपण सांगू शकले नाही. त्याच्यामुळे बैठकी घेऊन जर निर्णय होत नसेल तर त्या बैठकीला अर्थ उरणार नाही. आणि मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षा करतो का तुम्ही यांचा आशीर्वाद घ्या, बददुआ घेऊ नका. आणि तुमच्या धोरणामुळे शेतकरी मरत असेल आणि आंदोलनात तुम्हाला मारायचेच असेल तर आम्ही छातीवर गोळ्या झेलायला तयार आहोत. आता आंदोलन कर्जमुक्तीशिवाय, हमीभावाशिवाय, मेंढपाळांच्या प्रश्नाशिवाय, मच्छीमार आणि दिव्यांगाशिवाय आम्ही मागं हटणार नाही.
बावनकुळे यांनी आपल्याला एक निरोप पाठवला होता, काय सांगाल?
आता त्यांनी निरोप पाठवलेला आहे. आज संध्याकाळी 8 ते 9 वाजता कार्यकर्त्यांसोबत बैठक घेऊन निर्णय घेऊ.